Swapnil.
आज Schezwan fried rice.
Yes, okay.
आज आपण बघणार आहोत शेजवान राईस. त्यासाठी आपण काही भाज्या आणि सॉस घेतले आहेत. कढईमध्ये तेल टाकून लसूण, आलं, कांदा, गाजर, शिमला मिरची टाकून फ्राय करावे. त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी, कांद्याची पात, मीठ, चिली सॉस आणि सोया सॉस, त्याबरोबर शेजवान चटणी टाकून मिक्स करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये प्लेन राईस टाकून छानपैकी मिक्स करून घ्यावे. छानपैकी शेजवान राईस आपला रेडी झाला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून विचारूया आपण कसा झाला आहे.
Swapnil, Schezwan fried rice ready.
Wow, छान.
Thank you.